नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर आलेलो आहे आणि इथे आता वर जायच्या वाटेवरच बसलेलो आहे आणि लाईव्ह करायला सुरुवात केली. का? अरे काल सगळं टेकडी फिरून येईपर्यंत, या ठिकाणी येईपर्यंत, जिथे इंटरनेट स्पीड चांगला आहे तिथे येईपर्यंत मोठा पाऊस सुरू झाला. त्यामुळे मग काल लाईव्ह करायचं राहिलं. तर त्यामुळे आज म्हटलं की हा आज जरा पहिल्यांदा लाईव्ह करूया आणि मग टेकडीवर जाऊया. तर त्यामुळे इथे बसून मी लाईव्ह करता करायला सुरुवात केली. फार चुकल्यासारखं झालं बरं का, काल लाईव्ह केलं नाही म्हणून. आणि तुम्हाला गंमत सांगतो, मी नंतर मग दोन तीन जागा शोधल्या. पहिली एक जागा आहे ना, ती ही जी शेवटची गल्ली आहे, तर तिथे काही लोकांनी, लोक इतके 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 चांगले असतात की त्यांनी काय केलंय की त्या फुटपाथवर एक अशी जागा, झाडाच्या खाली अशी एक जागा झाडून पुसून एकदम चकचकीत करून ठेवलेली आहे. आणि ते जे गृहस्थ आहेत ते त्यांची बायको तिकडे फिरायला येतात, तर त्यावेळेला ते त्या फुटपाथवर व्यायाम करतात. आणि मग त्यांनी हे करायला सुरुवात केल्यानंतर आणखीन पण लोक आले आणि ते दोन तीन scene of course senior citizens, तर ते त्या ठिकाणी व्यायाम वगैरे करतात. तर त्यांनी असं ते आपलं सगळी जागा तयार केलेली आहे, ती अतिशय छान स्वच्छ ठेवतात ते, आणि त्याच्यावर चांगली शेड पण आहे. तर मी त्यांना तिथे बघितलं की व्यायाम करून झालं तर बसून तिथे ते गप्पा पण मारतात फुटपाथवर बसून. तर मी एकदा तिथं जाऊन बघितलं तर तिथे सुद्धा तिथे चांगला चांगला स्पीड आहे इंटरनेटचा. मी चेक केला ऑफकोर्स, कारण या सगळ्या भागामध्ये ना फाईव्ह जी आहे, तर तो स्पीड इतका चांगला आहे तिथे. तर ती मी एक जागा हेरून ठेवलेली आहे की त्या ठिकाणी करू. आता हे लोक सकाळी येतात, जर समजा कधी संध्याकाळी मी आलो संध्याकाळी, तर ही जागा चांगली आहे. हा एक भाग झाला. मग पुढे मी काय केलं, मग मी परमहंस नगरचा जो रस्ता आहे ना, त्या रस्त्यावरनं मी कस्तुरी चौकाकडे जायला लागलो. तर तिथे पहिल्यांदा एक फुटपाथवर शेड आहे. आमच्या दादांनी एक शेड बांधलेली आहे सिनियर सिटीजन्सना. अरे, transmission is unstable due to a weak network connection. Oh my god, इथे वीक नेटवर्क कनेक्शन आहे. ओ हो हो, आज असं कसं काय झालं?
अरे इथे चांगला स्पीड असतो म्हणून मी स्पीड चेक केला नाही, पण इथे स्ट्रेंथ बद्दल बोलतायत बरं का, की स्ट्रेंथ आज चांगली नाही आहे, बहुतेक कदाचित ढगाळ हवामानामुळे असेल ते, है ना, शक्यता आहे. तर तर मग सांगायचा मुद्दा काय आहे की या weak weak unstable internet connection असताना फार काही बोलण्यात अर्थ नाही आहे, तर त्यामुळे मी आज लवकर संपवतो. फक्त तुम्हाला ही एक ही एक गंमत सांगतो. तर मग मी तिथे गेलो तर दादांनी ती जी शेड बांधलेली ना फुटपाथवर, तर तिथे सकाळी सगळे सिनियर सिटीजन्स बघतात बसतात. मी जेव्हा टेकडीवर येतो ना तर त्यावेळेला तिथे माझे सासरे ते सुद्धा तिथे बसलेले असतात. त्यांच्याबरोबर त्यां माझे सासरे म्हणजे एकोणनव्वद वर्षाचे आहेत, तर त्यांच्याबरोबर त्यांच्याच साधारणतः वयाचे लोक तिथे बसलेले असतात. तर मग मी माझ्या सासऱ्यांना तिथे वाकून नमस्कार करतो आणि मग पुढे येतो. आणि जाताना जेव्हा मी बघतो ना, जाताना साधारणतः आठच्या सुमाराला, तर त्यावेळेला तिथे सिनियर सिटीजन्स नसतात. तिथे कोण असतं माहिती आहे? तिथे सगळ्या या भागातल्या घरांमध्ये धुणं भांड्याचं काम करणाऱ्या बायका तिथे बसलेल्या असतात. तर त्या बसलेल्या होत्या आणि त्यांच्या जोरजोरात गप्पा चाललेल्या होत्या, तर त्यामुळे मी तिथे नाही बसलो. मग पुढे गेलो तर पुढे ते साधारणतः मेढेकर मिसळचं दुकान आहे ना, त्याच्यासमोर दुकानाला अशी शेड आहे, तर तिथे मग चांगली शेड होती, तिथे मी कनेक्शन पण चेक केलं. ऑफकोर्स फाय जी चांगला स्पीड वगैरे होता. तर मी तिथे बसलो आणि तिथे मी तिथून मी व्हिडिओ करणार होतो, पण तिथे बसल्यानंतर काय झालं, पहिलं म्हणजे कचरा गोळा करणारी गाडी आली <laughs> कॉर्पोरेशनची, आणि त्याच्यावर तो रेकॉर्डेड मेसेज लावतात ना, तो मेसेज सुरू झाला जोर जोरात. ती गाडी कचरा भरेपर्यंत तिथे थांबलेली होती, तर तो मेसेज सुरू झाला. त्याच्यानंतर शेजारी एक भाजीचं दुकान होतं, त्याची गाडी येऊन उभी राहिली. परत सांगतोय बरं का, transmission is unstable due to a weak network connection. तर त्यामुळे मी आता इथेच थांबतो. तर तिथे इतका सगळा गो गोंगाट होता, इतका गजबजाट होता, इतके सगळे आवाज होते, नॉईज होते ट्रकचे, रेकॉर्डिंगचे, तर त्यामुळे मी तिथेही केलं नाही आणि मी तसाच घरी गेलो. तर त्यामुळे काल सकाळी मी लाईव्ह केलं नाही हे मला बोचत होतं, म्हणून मी आज पहिल्यांदा इथे बसून लाईव्ह करतो आहे. तर नमस्कार. ठीक आहे, छोटं का होईना पण करायचं तर केलेलं आहे मी आता. Okay, bye, have a great day.